रेल्वे स्थानकावर संध्याकाळ नेहमीसारखीच गडबडीची होती. घोषणा, लोकांची धावपळ, ट्रेनचा आवाज, सगळंच सुरू होतं. पण आरवसाठी त्या दिवशी वेळ थांबली होती. तो प्लॅटफॉर्मवर उभा होता, हातात तिकीट घट्ट पकडलेलं. डोळे मात्र समोरून येणाऱ्या ट्रेनकडे नाही, तर आठवणींच्या गर्दीकडे लागलेले. आरव शहरात नोकरी करत होता. चांगली पगाराची नोकरी, स्वतःचं घर, मित्रमंडळी. बाहेरून पाहिलं तर आयुष्य पूर्ण होतं. पण आत कुठेतरी एक रिकामी जागा होती. ती जागा ना कामाने भरत होती, ना यशाने. त्या जागेत अजूनही मिताली होती. मिताली हे नाव त्याच्या मनात आलं की सगळं हळू होत जायचं. कॉलेजचे दिवस त्याला आजही स्पष्ट आठवत होते. पहिला दिवस, नवीन वर्ग, नवीन चेहरे. मिताली पहिल्या बाकावर बसलेली होती. साधी, शांत, केस मोकळे, डोळ्यात वेगळाच थांबलेपणा. आरव मागच्या बाकावर बसलेला, सगळ्यांशी गप्पा मारत. दोघांची ओळख झाली ती एका साध्या नोट्समुळे. "हे घे, कालच लिहिलंय." तिने दिलेल्या वहीने त्याच्या आयुष्याची दिशा बदलली होती. हळूहळू मैत्री वाढली. कॅन्टीनमधला चहा, लायब्ररीतली शांतता, कॉलेज संपल्यावरची चाल, हे सगळं रोजचंच झालं. प्रेम कधी व्यक्त केलं गेलं नाही, पण ते जाणवत होतं. काही नात्यांना शब्दांची गरज नसते, ते नुसते जगावे लागतात. मिताली फार बोलकी नव्हती. ती ऐकायची, समजून घ्यायची. आरव मात्र सगळं व्यक्त करायचा. त्याच्या गप्पांमध्ये ती हसायची, कधी फक्त पाहत राहायची. आरवला तेच आवडायचं. ती त्याला बदलायला प्रयत्न करत नव्हती. कॉलेज संपत आलं आणि आयुष्य गंभीर होऊ लागलं. नोकरी, जबाबदाऱ्या, भविष्य. आरवला शहरात मोठी संधी मिळाली. मिताली मात्र गावाकडे परत जाणार होती. तिचे आई-वडील, घर, परिस्थिती. ती सगळी जबाबदारी शांतपणे स्वीकारत होती. निरोपाचा दिवस फार अवघड होता. दोघे स्टेशनवर भेटले. ट्रेन येणार होती. "आपण संपर्कात राहू," आरव म्हणाला. मिताली हसली, पण तिच्या डोळ्यात पाणी होतं. "हो," एवढंच ती म्हणाली. सुरुवातीला सगळं ठीक होतं. फोन, मेसेज, कधी पत्र. आरव शहरात धावपळीत अडकला. मिताली गावात जबाबदाऱ्या. हळूहळू संवाद कमी होत गेला. कुणी मुद्दाम दूर गेलं नाही, पण अंतर वाढत गेलं. वर्षं सरकत गेली. आरव यशस्वी झाला. प्रमोशन, पैसा, ओळख, सगळं मिळालं. लोक म्हणू लागले, "तू सेटल झालास." पण रात्री एकटेपणात तो स्वतःला विचारायचा, आपण नेमकं काय गमावलं? मितालीबद्दल बातम्या ऐकू यायच्या. ती शिकवत होती, घर सांभाळत होती, लग्नाच्या चर्चा होत्या. पण तिने कधी आरवला काही सांगितलं नाही. आरवही विचारायची हिंमत करत नव्हता. काही प्रश्न विचारले की उत्तर बदलून जातं, हे त्याला माहीत होतं.
आणि मग एक दिवस, त्याच रेल्वे स्थानकावर, त्याच प्लॅटफॉर्मवर आरवने तिला पाहिलं. मिताली समोर उभी होती. आधीपेक्षा वेगळी, अधिक शांत, अधिक स्थिर. चेहऱ्यावर थकवा नव्हता, पण स्वीकार होता. दोघे समोरासमोर आले. वेळ पुन्हा थांबली. "कशी आहेस? "ठीक आहे, तू? " तेच प्रश्न, पण त्यामागचा अर्थ वेगळा. ते चहाच्या टपरीवर बसले. गप्पा साध्या होत्या. नोकरी, घर, आयुष्य. पण त्या गप्पांमध्ये न बोललेलं खूप काही होतं. आरवला जाणवलं, मितालीने आयुष्य स्वीकारलं होतं. तिने कोणालाच दोष दिला नव्हता, स्वतःलाही नाही. ट्रेनची घोषणा झाली. मिताली उठली. "काळजी घे," ती म्हणाली. आरव काही बोलू शकला नाही. त्याच्याकडे शब्द नव्हते, फक्त भावना होत्या. ट्रेन निघून गेली. प्लॅटफॉर्म पुन्हा गजबजला. पण आरवच्या आत काहीतरी बदललं होतं. त्याला उमगलं, प्रेम म्हणजे नेहमी एकत्र असणं नाही. कधीकधी ते आयुष्यभरासाठी एक शांत आठवण बनून राहतं. आजही तो स्टेशनवर थांबतो, ट्रेनकडे पाहतो आणि मनात म्हणतो, काही प्रेमकथा पूर्ण होत नाहीत, पण त्या अपूर्णतेतच त्यांची खरी पूर्णता असते.